शासनाने आमच्या ज्या मागण्या आम्ही मांडल्या होत्या त्यामध्ये आमच्या दोन मागण्या शासनानं मंजूर केलेल्या आहेत आणि दोन मागण्यांसंदर्भात शासनानं काही टेक्निकल गोष्टी असल्यामुळे, टेक्निकल गोष्टी अशा जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आहे तो अध्यादेश अजून यायचा आहे, पण येण्याच्या अगोदर सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक होणार आहे आणि ती बैठक झाल्याशिवाय आम्ही सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळं दोन मागण्या मान्य झालेल्या आहेत. एक एक गोष्ट अजून घडायची आहे आणि तिसरी गोष्ट बोगस कुणबींच्या आमच्या ज्या हरकती आहेत शासनाच्या त्याच्यावरती आम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं होतं. पण शासनानं आम्हाला सांगितलंय हे खोटी कुणबी सर्टिफिकेट देणारे आणि घेणारे या दोघांवर आम्ही कारवाई करू असं आम्हाला मायबाप सरकारनं, संविधानिक सरकारनं, बारा करोड जनतेचं दायित्व आणि समत्वाची ममत्वाची भावना असणाऱ्या सरकारनं असं सांगितलंय की आम्ही बोगस सर्टिफिकेट घेणाऱ्याला आणि देणाऱ्याला आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. पण मी एक कार्यकर्ता म्हणून माझं म्हणणं असं आहे की ज्या सरकारनं प्राधान्यक्रमानं सर्टिफिकेट इश्यू केले त्या सरकारकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. आम्ही आता त्याच्यावरती विश्वास ठेवणार नाही, कारण आम्ही त्याच्यावरती लाखो हरकती नोंद केलेल्या आहेत आणि त्या हरकतीची श्वेतपत्रिका, ऍक्शन टेकन रिपोर्ट हा आम्हाला जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. हे आंदोलन स्थगित झालेलं आहे. वरिष्ठ आणि आमच्या सर्व संयोजन समितीच्या म्हणण्यावरून आम्ही हे आंदोलन स्थगित केलंय, हे आंदोलन थांबवलेलं नाही.